दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी नारायणगाव तालुका जुन्नर येथे तुळजाभवानी मातेच्या पलंगाचे आगमन होत असते. घोडेगाव तालुका आंबेगाव येथे या पलंगाची निर्मिती होऊन काही दिवस घोडेगाव येथे स्थापना झाल्यानंतर हा पलंग जुन्नरमध्ये दहा दिवस मुक्कामी असतो. त्यानंतर कुमशेत मार्गे नारायणगावला तो पुढे येतो. येडगाव मार्गे आळे, बेल्ले, टाकळे हाजी मार्गे अहिल्यानगरवरून तुळजापूरकडे नवरात्राच्या काही दिवस आधी हा पलंग पोहोचतो. नवरात्रामध्ये या पलंगावर श्री तुळजाभवानी माता निद्रावस्थेत राहते अशी आख्यायिका आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तुळजाभवानी मातेच्या पलंगाचे आगमन नारायणगाव येथे होऊन विविध धार्मिक कार्यक्रमाबरोबर महाप्रसादाचे वाटप करण्यात येते. येथील समस्त ग्रामस्थ, नारायणगाव श्री लक्ष्मीनारायण देवस्थान ट्रस्ट, समस्त तिळवण तेली समाज यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी सुमारे एक हजार किलो लापशी महाप्रसाद वाटण्यात आला. यावेळी महाआरती, देवीचा गोंधळ आदी का-, धार्मिक कार्यक्रम करण्यात आले. सकाळी सात वाजता या पलंगाचे येडगावकडे प्रस्थान झाले. नारायणगावातील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिसरातील सर्वच सामाजिक कार्यकर्त्यांनी तसेच तिळवण तेली समाजातील कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
कंठी जडले माळ मुक्ता फळाची. नेत्र मात्रे मन चरणी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा. नेत्र मात्रे मन चरणी मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा. नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. आरती ओ वालू भावारती ओ वालू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस नवलाई. सुरवरी सुरवंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. क्लेशापासून तोडी अन आरती ज्ञान राजा.
पूर्ण अशा पद्धतीचं नियोजन तिळवण समाजाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या दिमाखात या ठिकाणी केले. समाजाचे सन्माननीय अध्यक्ष महेशदादा वंजडे.
त्यांनी एकवीसशे रुपयाची देणगी इथे या सोहळ्यासाठी, या देवीसाठी दिलेली आहे.
आहे तर सगळ्यांना त्यांचा आशीर्वाद. सगळे सगळं पूर्ण गाव सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्याचं राहो. सगळ्यांचा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, सगळ्यांना खूप खूप आशीर्वाद. सगळ्या मंडळाच्या या कार्यकर्त्यांना खूप खूप आशीर्वाद. असा खूप छान असा हा कार्यक्रम इथं आयोजित आहे. अंबाबाईचा पलंग आलेला आहे. सगळ्यांनी व्यवस्थितरित्या दर्शन घ्या आणि सगळ्यांना आमच्या किन्नर समाजातर्फे आणि आमचे गुरुवर्य रंजिता नायक यांच्याकडनं सुद्धा सगळ्या समाजाला आशीर्वाद खूप खूप.
दर्शन मात्रे मन जुडे मन पूर्ती जय देव जय देव. अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा ऐश्वर्या प्रौढ वाढून कर्पूर गौरा जय देव जय देव. नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.